आज आपण करणार आहोत डुबुकवड्याची रशी. झटपट होणारी स्वादिष्ट अशी डुबुकवड्याची रशी. चला तर मग पाहूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला एक वाटी डाळीचं पीठ, त्यात मी थोडी हळद आणि थोडे जिरा टाकून ठेवलेला आहे. लसूण आणि खोबरं, सुकं खोबरं आहे ते पातळ पातळ मी स्लाईड कापून घेतलेले, साधारण अर्धी वाटीला थोडं जास्त आहे. हे दोन मेन सामग्री आहे, हे आपल्याला हवं. आता आपण खोबरं आणि लसूण हे मिक्सरला बारीक करून घेऊया. त्याआधी आपण तेल तापायला ठेवूया. यात थोडे जिरेही टाकूया. आता हे बारीक करून खोबरं आणि लसूण बारीक करून झालेलं आहे आणि आपलं तेलही तापलेलं आहे. आता आपण तेलात खोबरे आणि लसूण टाकूया आणि हे मंद आचेवर परतून घेऊया. थोडं तेल टाकूया. लसूण असल्यामुळं ते खाली चिपकतं, ते चिपकू नये याची काळजी घ्यावी आणि ते चांगलं परतून घ्यावं. खोबऱ्याला तेल सुटते तुम्ही बघू शकता. परतून झालेले आहे. आवडीप्रमाणे तुम्ही तेल टाकू शकता. डुबुकवड्याच्या आमटीला थोडे तेल जास्तच लागते. आता त्यात आपण 1 चम्मच लाल तिखट टाकूया आणि अर्धा चम्मच गरम मसाला. हे मिक्स करून घेऊया. मसाला चांगला फ्राय झालेला आहे आणि त्याला तेलही सुटतंय. आता आपण त्यात साधारण 1 ग्लास पाणी टाकूया. आणि हे उकळी येऊस्तोवर डुबुकवड्याची तयारी करूया.
आपण
आपण हे घेतलेले डाळीचे पीठ, थोडे जिरे, त्यात थोडे हळद आणि चवीप्रमाणे मीठ आणि पाणी टाकू.
कालून घेतली आहे.
बघू शकतात खूप घट्ट नाही आणि खूप पातळही नाही.
तोपर्यंत तुम्ही पाहू शकतात मस्त अशी चमचमीत रशी तयार झालेली आहे. मी अर्धा ग्लास अजून पाणी टाकले त्यात आणि चवीप्रमाणे मीठ. आमच्याकडे ही रशी बाळातीन बाईला खाऊ घालतात. चपाती कुस्करून वर ही रशी टाकली जाते. दिसायलाही पातळ दिसते पण चवीला अप्रतिम. हे तुम्ही एकदा तरी करून बघा. आता रशी उकळली की त्यात आता आपण डुबुकवड्या सोडूया. गॅस जोरात केलाय. एका ठिकाणी डुबुकवडी टाकली की त्याच ठिकाणी टाकून दुसऱ्या ठिकाणी टाकावी, म्हणजे ती फुलून बराबर वर येते. डुबुकवड्या सर्व टाकून झालेले आहे. गॅस जोरात ठेवून चांगली उकळी घेऊया. बघू शकतात किती छान तरी दिसते आणि चवीलाही खूप छान लागते. एकदा तरी करून
ही डुबुकवड्याची रशी आपण सर्वच खाऊ शकतो, पण ही रशी बाळातीन बाईला खाऊ घालायची असेल तर त्यात लाल तिखट कमी प्रमाणात टाका आणि त्यात डुबुकवडे सोडू नका, तशीच खाऊ घाला. ही रशी बाळातीन बाईसाठी खूप लाभदायी ठरते. धन्यवाद.
एकदा तरी करून बघा डुबुकवड्याची रशी.